सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव धनंजय गटकळ आहे आणि मी शिक्षक आहे.
आपण काय करता सर? बरं. तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट सरांनी तूर पेरणी झाल्यानंतर एक महिन्यानी साधारण 30 ते 40 दिवसांनी, म्हणजे पहिला सेंडा मारण्याच्या अगोदर सर काय दिलं तर ग्रो नायट्रोकिंग.
त्यांना ग्रो नायट्रोकिंग आणि स्टिकर.
हां, है ना, बरं.
येस,
आणि त्याच्यानंतर दुसरा स्प्रे झाला शेंडा मारल्यानंतर एक 8 दिवसांनी, है ना.
हो, बरोबर.
जमिनीतला डोस,
जमिनीतला डोस प्रोम दिला, पोटॅश दिला आणि भूमी पॉवर दिलं आणि प्रीमियर दिलं.
हां हां, भूमी पॉवर दिलं, है ना, आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी प्रीमियम दिलेला आहे.
मिक्स कर.
साधारण 8 डोस झाले ते टाकून जे काही वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये तुमचं काय मत आहे, म्हणजे कसा फायदा झाला सांगा.
मी तर असं म्हणेल की ज्यावेळेस पेरणीला सुरुवात केली त्यावेळेस फक्त पेरणीची प्रक्रिया करताना फक्त बी पेरलं, त्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा इतर खतं वापरले नाही.
हां, बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस हे आमचे साहेब आहेत, गोरे सर आहेत, त्यांच्याशी फोन केला आणि फोन केल्यानंतर थोडीशी चर्चा केली.
गोरे सर, गोरे, हां,
चर्चा केल्यानंतर त्यांनी खतांचं शेड्यूल सांगितलं आणि त्यांनी त्यांच्या साहेबांशी चर्चा करून त्या शेड्यूलप्रमाणे मी हे डोस देत राहिलो आणि त्याचा परिणाम आता हे सुजलाम सुफलाम तुमच्यासमोर दिसत आहे.
बर. <laughs> इथं महत्त्वाचं काय सांगायचे, 12-15 वर्षापूर्वी प्रोडक्ट वापरलेले शेतकरी, आता सरांना एक 2 मिनिटासाठी आपण शेतकरी म्हणू, <laughs> तर ते त्यावेळेस पण रिझल्ट चांगला होता ग्रीन प्लॅनेट कंपनीचा, आणि आज 2024 आहे तर आज पण रिझल्ट
चालते, काय अडचण नाही, छानच आहे. थोडंसं साहेब मी बोलू शकतो का याच्यावर?
<laughs> हा, बोला बोला.
मला असं बोलावं असं वाटतं की त्यावेळेस एक 15 वर्षापूर्वी मला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन भेटलं नाही, त्याच्यामुळं ते खत वापरूनही मला तितकासा रिझल्ट भेटला नाही.
बरोबर आहे, बरोबर.
परंतु आता साहेबांचं, अण्णांचं मला मार्गदर्शन भेटलं खूप छान, गोरे साहेबांचं मार्गदर्शन भेटलं, त्या साहेबांचं मार्गदर्शन भेटलं आणि त्याच्यामुळं हा संपूर्ण सुजलाम सुफलाम असा भाग किंवा प्लॉट हे सगळे, आणि एकही प्लॉट नाही म्हणजे 11च्या 11 एकर तूर अशा पद्धतीची आहे.
<laughs> नाही, धन्यवाद धन्यवाद. हा, छान प्लॉट आला. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हे प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेलं आहे, मी म्हणत नाही.
हो, हो.
<laughs>
<laughs> आणि सरांचं सीताफळ पण आहे, सीताफळाला पण आपलं प्रोडक्ट वापरणं चालू आहे. एकंदरीत ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करू शकतो याचा एक विश्वास सरांना आहे. आपण पण 1 एकरला, 2 एकरला, अर्धा एकरला कुठल्याही पिकाला आपण वापरून खात्री करावी, कारण टेक्नॉलॉजीचा वापर करून आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ऑर्गॅनिक खताच्या कंपन्या आल्या आहेत, त्यामुळं उशिरा कुठलं तर रिझल्ट येतो किंवा केमिकलपेक्षा कमी येतो, हे जे काही मनामध्ये धारणा असेल तर ते बाजूला काढा. अर्धा एकरला, 1 एकरला खात्री करा, कोणत्याही पिकाला करा, 8 दिवसामध्ये रिझल्ट येतो, केमिकलपेक्षा चांगला येतो. गरज पडल्यावर आपण केमिकलसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून वापरायचं, पण हळूहळू आपण त्या ऑर्गॅनिक फार्मिंगकडे येऊन या भारतातलं उत्पादन 1.5 पट 2 पट कसं होईल आपल्या, ह्याची आपण सर्वांनी काळजी घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.